Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जुना शिवनेरी गेटजवळील राष्ट्रीय महामार्ग शेजारील थांबलेले गटारीचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, अन्यथा भाजपा युवा मोर्चातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे भाजपा युवा मोर्चा जिल्हा चिटणीस विकास महाजन यांच्या वतीने देण्यात आला आहे. भडगाव शहरातील यशवंतनगर शिवनेरी गेटजवळ गटारकाम सुरू आहे. हे काम अनेक दिवसांपासून बंद पडले असून अर्धवट सुटलेले आहे. रस्त्यावर मातीचा ढीग पडण्याची भीती आहे. परवा शनीचौक भागातील महिला येथून मोटरसायकलने जात असताना त्या गटारीमुळे पडल्या. पाठीमागून पाचोरा रोडकडून येणारे ट्रकमुळे महिला मरता मरता वाचली. प्रशासनाचे याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या ठिकाणी असलेल्या ठिकाणचा मातीचा ढीग बाजूला करणे, रस्ता साफ करणे व पेंडिंग असलेले गटारीचे काम युद्धस्तरावर पूर्ण करणे या कामाला प्राथमिकता देण्यात यावी. एखादा मोठा अपघात या गटारीमुळे झाल्यास भाजपा युवा मोर्चातर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. निवेदनावर निलेश बापू महाले, सूर्यभान पंडित वाघ, अमोल संजय पाटील, किरण सुरेश शिंपी, चेतन अशोक पाटील, हर्षल धर्मराज पाटील, उत्कर्ष मनोज जैन, नरेश नरेंद्र रमेश पाटील, आकाश जितेंद्र पवार, अशोक अभिषेक अशोक पाटील यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे, मुख्याधिकारी नगर परिषद भडगाव, पोलीस निरीक्षक भडगाव यांना देण्यात आल्या आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.